अगं गप की, अगं काय झालं तुला रडायला? हा
अहो माझ्या आई बापाचं मला लय ध्यान व्हायला लागले बघा.
का काय झालं?
अहो त्यांचं घर बांधलेलं नवीन, आता त्या पावसाच्या पुरात पाक वाहून गेलं बघा. त्यांचा ऊस गेला, मका गेली, घर को घरचं कोंबड्या कुत्री सगळी पाक वाहून गेली. दोन जर्शा कशा तर मुश्किलीने केलं त्यानं, ती बी वाहून गेलं. रानातली माती सुद्धा पुराण वाहून गेली बघा.
अगं अगं निसर्गा पुढं कोणाचं काय चालत असतं का सांग बरं? तू रडून काय करणार आहे सांग बरं? आता सगळ्या गावाचं गेलं, तिथलं कोणाचं काय राहिलं सांग बरं? किती तर ठिकाणी असं नुकसान झालंय ग.
अहो माझ्या भावानं गरिबीतनं कसं तर घर बांधलं होतं, लगीन होणार म्हणून माणूस म्हणून.
असू दे, गप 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 गप, थांबव थांबव. अगं त्या पावसाला काय कळत असतंय का सांग बरं? तुझं घर नवीन बांधलंय का अब्दून बांधलंय का गरिबीतनं बांधलंय?
अहो त्याचं लगीन होईना म्हणून आम्ही त्याला याड याड लावलं, बाबा घर बांध तुझं लगीन करू म्हणून.
हं?
त्यांना नाही तिचं उला खाली करून पैसे लोकांकडे याच्यानं काढून घर बांधलं होतं. आणि काय केलं निसर्गानं.
अगं पण ह्याच्या पुढं कोणाचं काय चालतंय मला सांग. तू रडून काय करते येड्यावनी? हं?
माझ्या आईची भावाजींची काय अवस्था होत असेल काय माहिती. घेऊन यावं, दोन दिवस तर घेऊन या त्यांना.
अगं मी फोन केलता त्याला भावाला तुझ्या, ते काय म्हणला करायचं चालू आहे ते म्हणला का ते जरा गडबडीत आहे, कागद गोळा करायला चालू आहे ते, थांबा म्हणला चार दिवसांनी पुन्हा बघू म्हणला.
पंचनामा कसे करते दिवस?
अगं पंचनामा कसं असतंय, पावसात वाहून गेलेलं पाणी साठवून नुकसान झालेलं असतं त्याचं ती एक ॲप असते, त्यात फोटो काढते ते, त्याच्यात माणूस उभारून खरं खोटं म्हणून ते फोटो ते सातबारा सगळं लय काय काय असते ते जोडून वर तलाठी कार्यालयात ते देत असते, वर जाते पुन्हा सरकारपर्यंत का, आणि त्याचं ते पैसे देते ते का.
अहो त्या सरकारला म्हणा आता रानात काय राहिलंय कुठं तुला दाखवा म्हणा, फोटो काढून देणे. त्यांची माती सुद्धा वाहून गेली आणि त्यांनी काय दाखव तुम्हाला म्हणा.
अगं ते उसा राहणार तर काय राहिले नाही, नुसता वडा झाला वडा, पाक बुडा सहित ते बुडक्या सहित वाहून गेला ऊस. मका तर बघाय नासून गेली सगळी, नासून पाक वाहून गेली, काय नाही नाही नासून वासून ती कंस ती ठेवलेली ती तर ती पाक वाहून गेली बघ अशी. आता तर ती उगवलीत म्हणून कंस. अगं
तुम्हाला कोण म्हणलं बघ?
अगं मला त्या दिवशी त्यानं व्हिडिओ कॉल केलता ग,
अहो मग मला दाखवाय काय झालं?
तो अशी रडते म्हणून ती दाखवून म्हणला ताडीला काय उगं रडत बसते, टेन्शन घेत बसते म्हणला, तू काय लई शहाणी आहे काय, जाऊ दे रडू नको.
अहो कसं त्यांच्याच घरावर बसलं.
अगं त्यांचं ना लय सगळं लय जणांचं वाटोळ झालं, मग आता काय करायचं काय करते, तू रडू नको थांब. मी फोन केलं ते काय म्हणला एवढं दोन चार दिवस जाऊ दे म्हणला, आईच्या जीवाला आले म्हणला, सर्दी आणि लय झाले म्हणला, दवाखान्यात सकाळी आणली म्हणला ग. अगं इथलं वातावरण तिथलं वातावरण सूट व्हाय नाही म्हणून ते काय म्हणला चार दिवस जाऊ द्या, काय करते सांग बरं आता आणून.
अहो माझ्या बापानं तर लय कष्ट केले तर माझ्या आईला सुद्धा काम होत नाही तर माझी आई बसत सुद्धा नाही.
होय केलं तर सगळं खरं आहे, पण आता काय करते,
जरशे दिले त्या भावानं म्हणून त्या जरशांचं सारखं बघती बघा. आणि ती घरी काय काय राहणार नाही म्हणून कामाला जातोय रोज माझा भाऊ.
काय करणार, परपंच करायला लागते म्हणल्यावर करावं लागणार की काय.
कसं देवानं त्यांच्याच घरावर ठेवून टेंबा म्हणल्यावर झालंय बघा.
अगं मला त्या दिवशी तुझा भाऊ काय म्हणला होता, आता यंदा कर्ज काढतो, खीर पाडतो आणि डाळिंब लावतो म्हणला होता. मग काय आता
होय, अहो, मला बी मागडल्या महिन्यात म्हणून गेलता. ताडे मी आता कर्ज काढतो बघ, हिर पाडतो, डाळिंब लावतो बघ म्हणला होता. एक तर माझं लगीन होईना म्हणला. पोरीमध्ये ते शेतकरी असलं तर करणारा लगीन, लय शेती असली तर आपल्याला जमीन थोडी म्हणला. कसं माझं लगीन व्हायचं म्हणला.
आता काय करते सांग बरं मग. गप मी काय करतो, दोन असं करू आपण, एवढं दोन तीन दिवस जाऊ दे, आपण जाऊ तिकडं, दोन दिवस आपण थांबू तिथं आणि त्यांना घेऊन येऊ इकडं. मग ती येते ते नाही ते कोणास ठाऊक, ते अजून आमचं असं ना आमचं तसं म्हणते, आता काय करायचं, आले तर घेऊन येऊ, नाहीतर मग राहू दे, मग बघू काय तर करायचं.
अहो, त्यांना काय तर थोडी आपण मदत केली असती, पण आपल्याच घर गरिबी जापानचे
आता आपण काय तर थोडी मदत करूया आपण त्यांना काहीतरी. आता काय इलाज नाही त्याला, आता सरकारची तर किती पाहिजे मदत तेवढ्या काय पाहिजे, आपण काहीतरी करू बघू, कुणावर तर काहीतरी घेऊन देऊया आपण.
सरकारचे किती चार दोन हजारानं काय फायदा त्यांना. अहो आपण मदत केली असती पण आपलीच गरिबी जापान त्यांना कशाची मदत करता त्यांना.
तेवढं काय झालं तर झालं, करू बघू काय आता काय करणार मग आता. मग ते ना होय आता ते मग म्हणत होता असं झालंय, कर्ज झालंय आधीच म्हणत होता.
अहो डेरीच डेरीचं उच्चर घेऊन त्यांना दोन जरच्या घेतल्या होत्या. काय तर म्हातारी करते म्हणला घरी बसून, तिला काय ते गुडघ्यानं सारखं व्यायाम करायला लागते म्हणलं, आपलं हालचाल तर करते म्हणून तिनं त्याला जरशे घेऊन दिलत्या तिनं.
पण आता कशानं फेडायचं, गुरं तर नाही ते, आता जनावर बी नाही, कशानं आता फेडायचं, ते अवघड झालं बाबा, लय बेकार झालं बाबा.
अवघड म्हणजे लय झाले अवघड, कसं व्हायचं आणि कसं.
जवळजवळ अगं म्हणत दोन गायाचं एक लाख रुपये घेतलं होतं म्हण त्यानं, आणि ते पदरचं काय कामाला साठवलं होतं म्हणून सगळं काय आता कसं काय करा. आता तर घेतलं ते मागच्या महिन्यात,
डेअरीवाल्या तर काय गबसणार आहे का यांचं नुकसान झालंय म्हणून.
काय आता त्याला द्यावं लागणार, भरावं लागणार, आता काय विकायला काय नाही, आता कसं काय करायचं. हं
काय मला तर रानात आलं तर रानात बी मन लागत नाही ग, विचार करून बसती बा मी तर घरी बी काय मला अनगोड लागत नाही.
बरं गप गप, आता काय करणार आपण, रडून आणि आपण करून. गप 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 गप, भाऊ फोन लावून देतो थोडा वेळ. गप बरं गप गप उठ. उठ.